पाणी होतं आमच्या घरामध्ये आणि सगळं आमचं सगळं हे
आणि आमचा दरवाजा ओपन झाला, सगळं सामान खूप
नुकसान सगळं झालं.
नुकसान, सगळं सगळं वाहून गेलं आमचं.
खूप सगळं, टीव्ही, फ्रीज, कॉम्प्युटर सगळं गेलं.
माझ्या मुलीचे शैक्षणिक साहित्य ते पण सगळं भिजून गेलं. आमचे अंथरूण पांघरून आम्हाला अंगावरच्या कपड्यासकट आम्हाला बाहेर जावं लागलं.
विकी, अरे रेटू नको विकी.
म्हणजे काहीच नाही का हे.
गुरुवारी पाणी
पण काय पर्याय व्यवस्था केली आहे सरकारने?
पर्याय व्यवस्था काहीच नाही.
अजून तरी काय नाही.
आम्हाला घरात बसायला पण जागा नाही, सगळं चिखल आहे.
अरे प्लीज जरा बाजू बघा प्लीज. हो हो हो, येस येस.
सर, पलीकडे.
आम्ही गुरुवारपासून ह्याच ड्रेसवर आहे, हेच भिजतात, हेच वाळतात,
आम्हाला रात्री झोपायला पण हे नाहीये. काय हेच कपडे आम्ही अंगावर भिज- हे करतो, वाळ वाळवतो, कारण की बाहेर पाऊस असल्यामुळे आम्ही काही बाहेर हा
हो बरोबर, तरी बाहेर कसं
वाळायलाही चान्स नाही, काय
वाळायलाही चान्स नाहीये. आणि सगळे कपडे चिखलाने माखले, सगळे आम्ही अक्षरशः असे उचलून बाहेर फेकून दिले. आणि मग त्या लोकांनी ते
आता साहेब, यांचा पंचनामा झालेला आहे, पण आता आपण जसं
पंचनामे झाले आहेत, बरोबर.
पंचनामा झालाय.
आयुक्तांशी बोललो तसंच त्यांना बोलावलं, कारण पंचनामामध्ये काय नॉमिनल अमाऊंट येते, बाकी यांचं जे नुकसान भरपाईचं
हो. लाईट टाका.
हा म्हणजे जे
काय?
त्याचं काय?
नुकसान भरपाई झाली आहे की माझ्या मुलीचं शैक्षणिक साहित्य, ती आज बी सी एस करतील, आम्ही कॉम्प्युटर घेतला होता, तिला चांगली पुस्तकं पण घेतली, ती सगळी सगळी आम्ही फेकून दिली. तर मग जो जे आमचं आता आम्ही हे ड्रायव्हर आहे, तर आम्ही कर्ज वगैरे काढून सगळं करतो.
बरोबर, काय करणार? हो.
आम्ही हे आमचं रेंटचं घर आहे, आमचं स्वतःचं पण नाही आहे. आम्ही एवढं रेंट भरून आम्हाला ते ते तर आहेच, रेंटचं आहेच आम्हाला, पण खूप नुकसान झालं ते पण झालं. आता आम्हाला हे घर सोडून दुसरीकडे जायचंय, तर रेंटनी घर पण मिळत नाही आम्हाला.
हो, आता कुठे जाणार लगेच?
हो, असं होतंय.
ठीक आहे ताई,
इमर्जन्सीला तर मिळत पण नाही.
इमर्जन्सीला मिळतच नाहीये.
तुम्ही संपर्कात राहा सर्वांच्या. हा, नितीन सावंत आपला आहे ना वाघ.
थांबा, गडबड करू नका, त्यांना जाऊन द्या पहिलं.
स्वाती कुमार.